ॐ नमो उषःकालः सुस्वागतम्। सत्यं शिवं सुन्दरम्।
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, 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 सत्यं शिवं सुंदरा.
शतकोत्तर महोत्सवानिमित्त उपक्रमांची सुरुवात करताना श्रीरामगीते हा सांगीतिक कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात माजी विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी सादर केला. त्यामुळे श्रोते मंत्रमुग्ध झाले. या प्रसंगी डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत प्रमोदराव रावत आणि उपाध्यक्ष श्रीयुत अशोकराव पलांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा आणि शाला माऊलीच्या संयुक्त विद्यमाने सातारा तालुकास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी श्री नितीन तारळकर उपस्थित होते. यामध्ये 30 शाळातील सुमारे 300हून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता.
स्थानीय कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत केंद्रीय ग्रामीण कुमारी संस्थान यांच्या सहाय्याने माननीय शाला समिती अध्यक्ष श्रीयुत अमित कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनातून 45 दिवसांची कौशल्य विकास कार्यशाळा संपन्न झाली. यातून शालेय विद्यार्थ्यांनी टेराकोटा मातीपासून विविध वस्तू बनवल्या.
शाळेच्या प्रांगणामध्ये वाचन प्रेरणा दिनाचे औचित्य साधून व शतकोत्तर रौप्य महोत्सवानिमित्त इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना सामावून घेऊन 125 या अंकाची मानवी साखळी तयार करण्यात आली.
शतकोत्तर रौप्य महोत्सवानिमित्त श्री गणेश विसर्जन मिरवणूक सातारा शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत ज्ञानप्रबोधिनी पुणे युवक विभागाने ढोल ताशा पदकाच्या सादरीकरणाने परिसर निनादला.
शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त शाळेचे माजी विद्यार्थी श्री प्रसन्न कोल्हटकर यांच्या पुढाकाराने व डॉक्टर सौ प्राची कोल्हटकर जांभेकर व शाळा समिती अध्यक्ष माननीय श्री अमित कुलकर्णी यांच्या विशेष प्रयत्नाने CSR फंडच्या माध्यमातून 6 किलोवॅट क्षमतेची सोलर सिस्टीम शाळेमध्ये यशस्वीरित्या कार्यान्वित झाली. या प्रकल्पासाठी डॉक्टर सौ प्राची कोल्हटकर जांभेकर यांचेकडून वस्तू स्वरूपात तर 2003 व 4च्या बॅचने 2,06,000 तर 1982-83च्या बॅचने 2,72,000 इतकी रक्कम या प्रकल्पासाठी देणगी दिली.
शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने शाळेत अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ मुंबईचे केंद्र सुरू करण्यात आले. या केंद्रावर शास्त्रीय गायन, तबला, हार्मोनियम, बासरी, सतार तसेच कथ्थक या विषयाचे प्रशिक्षण देण्यात येते.
शतकोत्तर रौप्य महोत्सवाअंतर्गत माननीय श्री सुरेशजी प्रभू, कुलपती, ऋषीहुड युनिव्हर्सिटी, हरियाणा यांचे जागतिक दृष्टिकोनातून भारतीय शिक्षणाची दिशा या विषयावर शाळेच्या सर्व शिक्षकांना मार्गदर्शन लाभले.
पालक शिक्षक संघ, माऊली ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेच्या गणेश सभागृहात शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी शाला माऊलीचे माजी विद्यार्थी doctor Yuvraj Karpe, civil hospital सातारा जिल्हा शल्यचिकित्सक हे उपस्थित होते.
शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने शाळेचे संस्थापक सुप्रिटेंडंट गुरुवर्य सीताराम गणेश देवधर यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. देवधर गुरुजी स्मारक संकल्पना शाळा समिती अध्यक्ष श्री अमित कुलकर्णी यांनी मांडली. गुरुवर्य देवधर यांचे शिल्प शाळेचा माजी विद्यार्थी मंदार लोहार याने साकारले आहे. शतकोत्तर रौप्य महोत्सव संकल्पित उपक्रमांतर्गत प्रेक्षागृहाच्या वास्तूचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या नवीन प्रेक्षागृहाचा अंदाजे खर्च सुमारे 1.5 कोटी इतका असून यामध्ये संस्थेने 1 कोटी रुपये इतका खर्च उचललेला आहे. माजी विद्यार्थी मान्य श्री आशुतोष दाबके व त्यांचे कुटुंबीय यांच्या दाबके ट्रस्ट तर्फे या प्रकल्पासाठी सुमारे 50 लाख रुपये इतकी देणगी देण्यात आली. यानिमित्त नूतन प्रेक्षागृहाचे नामकरण दाबके प्रेक्षागृह असे करण्यात येईल. शतकोत्तर रौप्य महोत्सव निमित्त 125 विद्यार्थ्यांचे अजिंक्यतारा येथील 125 फूट कड्यावरून रॅपलिंग हा साहसी उपक्रम सह्याद्री ट्रेकिंग संस्था सातारा व न्यू इंग्लिश स्कूल सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाला.
शतकोत्तर रौप्य महोत्सवानिमित्त प्रसिद्ध गायिका कुमारी पल्लवी रानडे यांचा सुश्राव्य गायन कार्यक्रम सादर करण्यात आला.
रन 125. शालेय शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष व राष्ट्रीय युवक दिनाचे औचित्य साधून डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे कार्यालय ते न्यू इंग्लिश स्कूल सातारा हे 125 किलोमीटरचे अंतर शाळेचे 125 धावपटू या विद्यार्थ्यांच्या दौडचे आयोजन करण्यात आले. शतकोत्तर रौप्य महोत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या सर्व उपक्रमामध्ये शाळेच्या उत्तरेकडील बाजूस नवीन प्रवेशद्वार संकल्पित असून याचा अंदाजे प्रकल्प खर्च सुमारे 75 लाख इतका आहे. या प्रकल्पाच्या पूर्णत्वासाठी शाला माऊलीच्या माजी विद्यार्थ्यांना तसेच समाजातील दानशूर व्यक्तींना आवाहन करण्यात येत आहे.